नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने यासाठी तुमच्यासाठी या ठिकाणी घरी शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये या ठिकाणी अनुदान दिलेलं आहे. म्हणजे बारा हजार रुपये तुम्हाला मिळतील व तुम्ही घरी शौचालय बांधा. मित्रांनो, समाजामध्ये असं सुद्धा बघायला मिळते, बरेचसे लोक या योजनेचा लाभ घेऊन घरी सायबर कॅफे किंवा दुकान टाकतात किंवा बारा हजार रुपयाचा इतर दुसरा फायदा घेतात. ठीक आहे, आता हे बघा, व्हिडिओ जास्त लांब होणार नाही, थोडक्यात व महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगताना मित्रांनो. परंतु सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन ऑन करा व चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व या व्हिडिओ संदर्भात संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी घरी शौचालय बांधण्याकरता शासनाकडून तुम्हाला या ठिकाणी बारा हजार रुपयाची मदत दिली जाते व ही योजना प्रत्येक व सर्व कॅटेगरीसाठी आहे मित्रांनो. आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन दोन प्रकारे अर्ज करता येतात. तर तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता आणि ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज घेऊ शकता. यासाठी ग्रामपंचायतमध्ये जाऊनसुद्धा अर्ज करू शकता. तर प्रत्येकाने कंपल्सरी या ठिकाणी अर्ज करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, हे मित्रांनो या ठिकाणी वेबसाईटसुद्धा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट टाकलेली आहे मी, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समधली वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन नक्कीच तुम्ही मोबाईलवर अर्ज करू शकता. परंतु मोबाईलवर या ठिकाणी काही एवढी भानगड करू नका, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनच अर्ज करा. ठीक आहे, आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अर्ज करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करा व अशा फोटोमध्ये बघू शकता तुम्ही, ज्या प्रकारे तुम्हाला शौचालय दिसत आहे अशाच प्रकारे तुम्हाला शौचालय मिळणार आहे व बारा हजार रुपये सुद्धा मिळणार आहे. तर प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये, आपल्या घरात अशा प्रकारे जे आहेत शौचालय निर्माण करा. कारण शासनाने या ठिकाणी या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्रत्येक घराघरामध्ये शौचालय निर्माण झालं पाहिजे. त्या ठिकाणी महिलांना या ठिकाणी महिलांना पुरुषांना बाहेर जावं लागते, ते जायची गरज नसली पाहिजे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी तुम्हाला शासनाने मदत केलेली आहे. तरी प्रत्येकाने या ठिकाणी या योजनेचा लाभ घ्यावा मित्रांनो व अर्ज करावा व बारा हजार रुपये मिळवावे. ठीक आहे, काही कठीण नाही आहे, फक्त अर्ज करायचा आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रावर करा, ऑफलाईन ग्रामपंचायतमध्ये करा. व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती एक वेळा वाचून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व टाकलेले आहे, अटी शर्ती सोपी आहे, अटी शर्ती महाराष्ट्राचे नागरिक आहे, एवढं काही कठीण नाही आहे. आणि हो, मला इंस्टाग्रामवरती सर्वांनी सबस्क्राईब कराय फॉलो करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्रामची लिंकसुद्धा मी टाकलेली आहे, तिथे मला फॉलो करा. आपल्या चॅनलमध्ये आपला यूट्यूब चॅनलचं जे हे आहे डिस्क्रिप्शन बॉक्स, त्याच्यासुद्धा मी माझी इंस्टाग्रामची लिंक टाकली, तुम्हाला दिसून जाईल. त्या क्लिक करून मला तुम्ही या ठिकाणी फॉलो करा. आणि हो, सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही या ठिकाणी विसरू नका. ओके, तर अशा प्रकारची योजना आहे मित्रांनो. काही नाही, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी डॉक्युमेंट लागतील. तर प्रत्येकाने या ठिकाणी शौचालय या ठिकाणी बांधून घ्या, पैसेसुद्धा शासन देत आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो काही सिमेंट, विटा वगैरे एवढं काही महागडा खर्च करायचा नाही आहे. एक लोखंडी पत्र्याचं लोखंडी पत्र्याचं शौचालय बनवायचं आहे. या ठिकाणी फोटो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एक पत्र्याचं शौचालय या ठिकाणी बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे एक पत्र्याचं छोटंसं शौचालय तयार करा व शासनावर अनुदान घ्या. ओके, चला तर प्रत्येकाने एक वेळा हा व्हिडिओ सुरुवातीपासून बघा, समजला नसेल तर, आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि इतर गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि हा व्हिडिओ कुठून बघत आहे, आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये द्या, जेणेकरून मला कळेल की आपला व्हिडिओ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं व्हायरल होत आहे व कोण कोण बघत आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचायला विसरू नका मित्रांनो. त्याचबरोबर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपलं चॅनल एक वेळा ओपन करा व चॅनलचा जे होम पेज आहे त्याच्यावर जाऊन बघा. चॅनलच्या होम पेजवर जाऊन बघा तुमच्यासाठी इतर वेगवेगळ्या शेती संदर्भात योजना आहेत का. तसं तर आपल्या चॅनलवरती सर्व नागरिकांसाठी, मग तुम्ही शेतकरी असो, म्हातारे असो, मुलं असो, मुली असो, विद्यार्थी असो, प्रत्येकांसाठी सरकारी योजना असतात. कुठल्याच प्रकारचा भेदभाव केला जात नाही आणि या ठिकाणी निःशुल्क असते, काही तुम्हाला पैसे वगैरे द्यायची गरज नाही. तुम्हाला फक्त व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, बाकी तुम्हाला पैसे वगैरे काही मागण्यात नाही आपल्या चॅनलवर. ठीक आहे, व प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली असते, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. ओके, चला तर व्हिडिओ एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. जो जी आर आहे या योजनेचा तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तो जी आर सर्वांनी वाचून घ्या. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. ओके, आणि आपले मित्र जे आहेत आपल्या मित्रांनासुद्धा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ओके मित्रांनो, दोन दिवस झाले या ठिकाणी बाहेर एक काम अस बाहेर काम असल्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही आहे, परंतु आज वेळ काढून मी आज रात्री जे मला वाटतं जवळजवळ साडे अकरा बारा वाजले तरी मी रात्री या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करत आहे मित्रांनो. काही हरकत नाही, काही हरकत नाही मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या भल्यासाठीच मी टाकत आहे. उद्या परत बारा वाजता दुसरा व्हिडिओ टाकेल मी, परंतु मला वाटलं की बनवा व्हिडिओ या ठिकाणी, जेणेकरून लोकांपर्यंत ही महत्त्वाची शौचालय संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे हे लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणून या ठिकाणी मी हा व्हिडिओ बनवत बनवलेला आहे. ओके, तर भावांनो या ठिकाणी काही एवढं कठीण नाही आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे, या ठिकाणी बघू शकता.
ती फोटोमध्ये बघू शकता कशा प्रकारे एक निळ्या कलरचं पत्र्याचं घर आहे. स्वच्छ भारत अभियान ते शौचालय मित्रांनो. बारा हजार रुपयामध्ये लोक या ठिकाणी विचार करतात की आम्हाला विटा महाग, विट विटा महाग झालेल्या आहेत, रेती महाग झालेली आहे. परंतु मित्रांनो, विटा आणि रेती एवढं महागडं शौचालय बांधण्याची काहीही गरज नाही आहे. अशा प्रकारे पत्र्याचं एक सुंदर शौचालय तुम्ही या ठिकाणी बांधू शकता मित्रांनो. पत्र्याचं सुंदर शौचालय तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. ओके, तर तुम्ही या ठिकाणी बांधा, बारा हजार रुपये अनुदान घ्या. अर्ज करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जा व शौचालय अनुदान योजनेअंतर्गत अनु अर्ज करा. त्यासाठी या ठिकाणी मी जे लिंक दिलेली आहे तर काय Swachh Bharat mission dot com W W W dot Swachh Bharat mission dot या शासनाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याचबरोबर ग्रामपंचायत पंचायत समितीबद्दल जाऊनसुद्धा या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांवरला व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हॉट्सअपचे जे ग्रुप आहेत तुमच्याजवळ त्या ग्रुपवरसुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर गोरगरीब शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या योजनेची माहिती झालेली पा झाली पाहिजे मित्रांनो, व त्यांनासुद्धा योजनेचा लाभ भेटला पाहिजे. माझी एवढीच इच्छा आहे मित्रांनो. ओके, तर प्लीज माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त गोरगरीब मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना योजनेची माहिती मिळाली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला काहीही अडचण आली तर मला निश्चित हक्काने कमेंट करा, तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देईल. त्याचबरोबर एक वेळा चॅनल ओपन करून बघा, तुमच्या आवडीचे व तुम्हाला गरजेचे असणारे इतर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच दिसतील मित्रांनो, ते सुद्धा बघा. ओके, व हा व्हिडिओ कसा आवडला नक्कीच तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये द्या. तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय मी या ठिकाणी देईल. ओके, चला तर मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती सर्वांनी शेवटपर्यंत कंपल्सरी वाचायची आहे. शुद्ध मराठीमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे. ओके, चला सर्वांना शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. काहीही अडचण आली तर नक्कीच कमेंट करा.